यापूर्वी आपण पहिले 4 मॉड्यूल्स जे मूलभूत माहिती, कुटुंबाचे प्रश्न, आर्थिक स्थिती आणि कुटुंबाची सामाजिक माहिती हे मॉड्यूल भरल्यानंतर आपण कुटुंबाचे आरोग्य या मॉड्यूलमध्ये आहे आणि याच्यातले पहिले 159 प्रश्न जे काही आहेत, जे सुरुवात होतात 149पासून ते 159पर्यंतचे प्रश्न आपण भरलेले आहेत. 160वा जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे, कुटुंबातील एकूण सदस्यांची संख्या. यामध्ये तुमच्या घरामध्ये राहणाऱ्या एकूण कुटुंबातील लोकांची संख्या आपल्याला विचारायची आहे. रिस्पॉन्डंटनी इथे जो काही नंबर सांगितला आहे तो आपण मेन्शन करायचा आहे. समजा माझ्या घरामध्ये मला धरून 4 व्यक्ती असतील तर मी इथं 4 मेन्शन करणार आहे. मला धरून 5 व्यक्ती असतील तर 5 व्यक्ती मी मेन्शन करणार आहे. इथे नंबर मेन्शन करताना कुटुंबातील एकूण सदस्यांची संख्या, जो रिस्पॉन्डंट आहे त्यालाही याच्यामध्ये काउंट करायचं आहे आणि जो काही नंबर असेल तो आपण इथे मेन्शन करायचा आहे. समजा माझ्या घरामध्ये 2च व्यक्ती असतील तर मी इथे 2 व्यक्ती 2 हा नंबर टाईप करणार आहे आणि त्याच्यानंतर सेव्ह केलं असता मला <clears throat> व्यक्तींच्या विभागांचा प्रश्न हे मॉड्यूल ओपन होईल आणि इथे मेंबर 1साठीचे हे प्रश्न आहेत. जर आता इथं तुम्ही बघितलं असेल तर 161चं नाव हा प्रश्न इथं ऑलरेडी विशाल असं लिहून आलेला आहे, कारण की हा फॉर्म भरत असताना मूलभूत मॉड्यूल या मॉड्यूलमध्ये मी माझं नाव विशाल असं दिलं होतं, ते इथे डायरेक्टली तसंच्या तसं घेतलेलं आहे. पुढचे जे प्रश्न आहेत ते आपण भरल्यानंतर पुढे ज्यावेळेस आपण नेक्स्ट टू असं ज्यावेळेस म्हणू त्यावेळेस कुटुंबातील दुसऱ्या सदस्याची माहिती इथं विचारली जाणार आहे. हे सगळं मॉड्यूल भरल्यानंतरच आपल्याला पुढे जाता येईल. त्याच्यामुळं जर समजा की एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं असेल माझ्या घरामध्ये 4 व्यक्ती आहेत, तर इथे next 2, next 3, next 4 असं दाखवलं जाईल आणि आपल्याला त्या चारही लोकांची माहिती इथे लिहून नोंद करून घ्यायची आहे.